इकडे बघू शकता गोदाड्यांची शिवा चालू आहे. बरे हो का दोघी?
कालच्यापासून चुलूच पेटवली नाही घरात. रात्री सुनंदाच्या त्या घरभरणीवर जेवलो.
बरी आहेस ना?
काय पोरी कशी आहे ते बनी काय करते?
मनी आहे कामावरती गेले.
कुणीकडे?
हे बघा, तर ह्या धोंडूबाबांनी मला कैरे दिलेत. हे बघू शकता, दरवेळेस प्रमाणे परवाबाने मला थांबवलंय आणि ताकाच्या बॉटल भरून आणले. अहो मी तुम्हाला बॉटल आणली होती. चला परवाबा भेटू.
ओके.
येतो आता 4-5 दिवसानंतर येईल परत.
ओके.
चला जाऊ.
फिर भी मिलेगा.
<laughs>
धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, odh gavakadchi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आजचं आहे गावचं भाडं, तर त्यासाठीच म्हटलं जरा शूटिंग करावी. गावी निघालोय. कापडे खुर्दमधला आमचा विजय आदा आहे, तर विजय आदाला घेऊन जावळीच्या जत्रेला जायचंय. तर म्हटलं तिथून जर जमलं तरच गावी जायचंय, तर त्यासाठीच म्हटलं थोडं शूट करूया. तर चला मित्रांनो, भेटूया आता गावच्या प्रवासाला. आत्ता मी स्वारगेटला आहे आणि विजय आता मुकुंदनगरच्या तिकडे जवळपास राहतो. तर आता मी CNG वगैरे भरून झाला आणि आता निघालोय मी. सकाळी 8:30 वाजलेत आणि विजयदादानं सांगितलं होतं 8:30 वाजेपर्यंत ये. 8:30ला एक 5 मिनटं कमी आहेत, तर निघालोय मी आता मुकुंदनगरच्या दिशेने. मित्रांनो आता खंडाळा घाटाच्या थोडं पायथ्याला थांबलोय, म्हणजे घाट उतरून क्रॉस झालाय, आता थोड्या वेळातच वाई येईल. म्हटलं काहीतरी नाश्ता वगैरे करायचा होता म्हणून तर थांबलोय. ते पाहू शकता इकडं गाडी लावली आहे, तिकडं पलीकडं विजात आहे. हा पाहू शकता हा ढाबा इकडं विशाल रेस्टॉरंट. तर मित्रांनो फायनली जावळीमध्ये पोहोचलोय. जावळी म्हणजे चंद्रराव मोऱ्यांची जावळी, प्रतापगडच्या पायथ्याशी आणि महाबळेश्वरच्या म्हणजे घाटामध्ये जी जावळी आहे, तर तिथे जावळीमध्येच कार्यक्रम आहे, म्हणजे जत्रा आहे जावळीची, तर तिथे आलोय आता. हे पाहू शकता इकडं तमाशा वगैरे चालू आहे, इकडं पाळणा वगैरे बघू शकता, इकडं पार्किंग आहे. तर इकडं आपली गाडी हे दिसतंय, हे समोर येते महाबळेश्वरचं खोर आहे आणि इकडं थोडंसं पुढं गेलं की प्रतापगड आहे, म्हणजे हे पूर्ण महाबळेश्वर आहे वरती. आणि इकडं जत्रा चालू आहे, जावळीची जत्रा.
तर मित्रांनो चला आता निघालोय घरी, गावी जाऊन येतो लगेच. म्हणजे जावळीपासून मोजून एक 15 ते 20 मिनिटावरती आपलं गाव आहे, महाबळेश्वरच्या घाटामध्येच. तर एवढ्या जवळ येऊन जर घरी नसेल जाणार तर मग उपयोग काय ओढ गावाकडच्या यूट्यूब चॅनलचा. तर निघालोय आता घरी आणि दरवेळेस सारखंच आजीला सरप्राईज असणार आहे. आजीला काय माहीत नाही आहे की मी गावाला येतोय ते. तर आजी असेल कुठं नाही कुठेतरी जवळपास, गावाच्या जवळपास कुठेही आलं तरी मला असं वाटतं एक तासभर का होईना गावामध्ये जाऊन यावं. तसंच आता मी आता गावी चाललोय. विजयदादाला सांगितलं मी 1-2 तासामध्ये येतो रिटर्न, तोपर्यंत जत्रेवरती दर्शन वगैरे घेऊन होईल त्यांचं. तर चला भेटूया आता गावच्या दिशेने. तर मित्रांनो जो समोर दिसतोय तो प्रतापगड आहे आणि आता आपण प्रतापगडच्या पायथ्याशी म्हणजे वाडा कुमरोशी या गावामधून आता जातोय. आता प्रतापगड म्हणजे आमचं मूळ गाव कासुर्ड्यांचं, आणि त्याबद्दल पण एक सविस्तर व्हिडिओ नक्कीच बनवेल मी. प्रतापगडावरती पण देखील आमचं घर आहे. तर जाता येता आम्ही प्रतापगडच्या पायथ्याशी नतमस्तक कधी झालो नाही, असंच कधी झालंच नाही. तर आता वाडा कुमरोशी म्हणजे प्रतापगडच्या पायथ्याशी पोहोचलोय आता. तर आजीसाठी काहीतरी घेऊया खायला वगैरे. तर हे बघू शकता मित्रांनो, हा आहे प्रतापगड फाटा. किल्ले प्रतापगडकडे हा रस्ता जातो आणि इकडून सरळ सरळ आपण रायगडच्या दिशेने जातो. रायगडच्या हद्द हे बघा इकडे इथून रायगडची हद्द चालू होते. म्हणजे इकडे मागे सातारा जिल्हा आणि इकडे रायगडचा जिल्हा. मित्रांनो शाळेत ना आलो काय? कितवीला याव? दुसरी. तुम्ही बघू शकता इथं धबधबा असतो आणि इकडे सगळे मक्याचे वगैरे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल, मक्केवाले वगैरे असतात इकडे. मित्रांनो जस जसं गाव जवळ येतंय ना तस तशी उत्सुकता वाढतीये. म्हणजे कितीदा नव्याने तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वाहावे. म्हणजे कितीदा जरी मला गावाला आलो, कितीदा म्हणजे महिन्यातून 4 वेळा जरी आलो, 5 वेळा जरी आलो तरी तो गावाला येण्याचा उत्साह आहे ना तो माझ्यातला काय कमी होत नाही. तर डोळ्यातले पाणी नव्याने वाहावे म्हणजे मी कितीदा जरी गावाला आलो तरी मला असं वर्षातून 4 वर्षातून आल्यासारखं मला फील होतं. म्हणजे नवीनच आलो मी गावामध्ये भरपूर वर्षानंतर, 4 वर्षानंतर, 2 वर्षानंतर. मी तर मागच्या महिन्यातच येऊन गेलो आणि महिन्यानी माझी फेरी होतेच होते गावाला.
तर आता कुंबळवणे फाट्यावरून आतमध्ये जातोय. तर फायनली मित्रांनो गावामध्ये पोचलोय. हे पाहू शकता इकडं भरतदादाचं घर आणि इकडं आपले पवार बाबा. मागची व्हिडिओ तुम्ही बघितलेच असेल, लास्ट व्हिडिओ. ओ पवार, हौशाय कुठे गेली? ओ हौशाय, बघू शकता आपले पवार बाबा. बरे हो का? हौशाय कुठे गेले? ते बाटल्या आणले तुम्हाला, मागं म्हणलो ना बाटल्या घेऊन ये, तेव्हा बाटल्या देतो. मित्रांनो मागच्या वेळेस तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल, पवारबाबांनी मला ताकाची बॉटल दिली होती. तर मला त्यावेळेस बोलले होते ते की येताना ताकाची बॉटल जर भेटली, म्हणजे पाण्याची बॉटल मोठी भेटली 2 लिटरची, तर घेऊन ये एक दोन. तर फायनली मित्रांनो गावामध्ये पोचलोय. कितीदा तुला नव्याने आठवावे. हे बघा आंब्यांचे पोते बघा. कितीदा तुला नव्याने आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वाहावे. तर शिवजयंती एकदम जोरात थाटात साजरी केली यावर्षी. ओ बाय, बरी आहेस का? कोण आहे? देवकी आहे? आलो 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 आलो. इकडे बघू शकता गोदाड्यांची शिवा चालू आहे. बरे हो का दोघी?
कुणाला घेऊन आलास?
मी आलोय दळव्यांचं भाडं घेऊन.
होय, पाहिजे.
जावळीत जत्रा चालू आहे ना तिकडं.
आलास इकडं?
आलो इकडं. इकडे जवळपास आलो की मी इकडे येतो. कोणाची गाडी आली बा? बरी बा, सुखाचं ठेव सर्वांना. तर इकडे गाडी पार्क केली, थोडीशी सावलीला आहे. आणि हे पाहू शकता नवीन घराचं आज उद्घाटन आहे. आशा काकू बरी आहेस का? हो. आप्पा कुठे? कृष्णा गेला होय. पाहू शकता आमचं KPLचं ग्राउंड. एका महिन्याने इथं थरा रांगणार आहे रात्रीचा आणि ऊन भरपूर लागतंय. आणि हे आपलं मस्तपैकी कौलारू घर. आणि हे नवी काकून आता घर बांधलंय निसर्गाच्या सानिध्यात. पाहू शकता आपलं घर. आणि हरणी तिकडं गेली आहे, ती बघा तिकडनं येते आता. थांबा जरा. हे बघू शकता आपलं घर मस्त एकदम.
तर हरणीला आमच्या माहीत नव्हतं ती आली आहे तशीच. हा.
वा वा, काढ फोटो आणि टिटसला सोड. म्हणा ही कोंडी आहे आणि हरणे का?
काय कारण आहे?
जरासं नाही बाबा, ते तीच आहे, मी कशाला आणू?
ते बघ.
माझं कोण घरात आहे.
अरे पोरा, काय करतोस काय?
ते बघू शकता हरणे आहे.
पाणी बघू शकते.
<laughs>
अरे नको, काय करू?
मग कशाला घ्यायचं?
आता कुठं आधीच? अगं नको जाऊ, राहू दे.
तू गप्प बस.
अगं नको, मला नाही भूक.
तिथं कोण आहे? कोण नाही.
अगं भूक नाही मला, मी खाल्लेत वडापाव तर.
वाईट घास आणतो जरासा, होतो बसून खाशील. शिरता काढ, टाईम आहे ना जायतला तिकडे.
निघल एक तासाभरात.
मग आलो मग बोलू. अरे म्हणा तरी बरं कुठं बाबा ना हे बाकी आणि कोणतं चाकूच पेटलाय.
तर हे बघू शकता आई, तिला माहीत नव्हतं, अचानक मी आलोय, नाही तर दरवेळेस काय ना काहीतरी जेवण असायचं. तर अचानक मी आलोय आणि काय ना काहीतरी जेवण असायचंच घरी, पण आज गावामध्ये हळद काढणी होती आणि ती तिकडे जेवायला गेली होती, त्यामुळे घरामध्ये जेवण नाही आहे. आणि मी अचानक आलोय तर ती आता मला जेवण आणायला गेली आहे. तर तिला नको नको बोललो तरी पण ती ऐकत नाही, म्हणते माझ्या जीवाला लागलं. तर ती गेली आता जेवण आणायला.
जेवायचं म्हणलो.
याय ना म्हणून ते गेलो, मला नको जाऊ नको आणू. मग आलो घेऊन भात खाता येतो. कालच्यापासून चुलूच पेटवली नाही घरात. रात्री सुनंदाच्या त्या घरबरलीवर जेवलो. हा. आणि आता इकडे.
हो औषध आहे, बरी आहेस ना? बरी आहेस का?
का आला?
बरी आहेस ना?
काय पोरी कशी आहे ते बनी काय करते?
म्हणे आहे कामावरती गेले.
कुणीकडे या घेऊन आलो होतो काय काय?
जावळीतलं भाडं घेऊन आलो होतो.
हा, डावलीला.
हा.
होय.
जातोय आता.
हा. आता जाता येईल?
जाईल थोड्या वेळानं.
गाडी कुठे आहे?
देवळाजवळ बघितले नाहीस काय?
तुमची गाडी आहे काय?
हो.
होय.
जेवलीस का?
नाही बा, मी गावात होतो, मी नाही कुठं जाईल जेवाय.
ते घे, लाडू घे.
लग्न नाही कुणाचं.
लाडू लाडू घे.
कशावर नाही बा, आपल्याला काय समजत नाही तर कशाला जायचं?
जेवाय काय झालं होतं आजी याला?
तिला एक टोस्टचं पाकिट दे. तुला टोस्ट पाहिजे का बटर पाहिजे बघ.
शेवाय काय नाही आलीस तिकडं? होय.
बाया काय नको जेवाय नको काय नको. नेत होता इथे हाताला धरून बा नको ती बाया आणि मी तिथं खाली आपल्या भाकरी आपले याची पण तिला लेक.
जात जातो येऊन बसल आणि वाट बघील आणि आपल्या दिवशी उजेडीचा.
चल जातो मग, चला.
फोटो काढून घेतला आणि जातोय आता.
ए, औषध चल.
जा आमचा फोटो काढून होय होय.
ते आली मोर.
आमचा फोटो टेटसला सोड.
हो.
काय आणि येऊ दे उद्या कोणतरी म्हणू दे की बाया ताटात गावातलं जेवण भरून घेऊन आल्या. आ?
हा सोड युट्यूबला.
अगं मच्छी तळीत होतो, मटण वाडीत होतो, इथं बसून जेवत होता.
अरे हे उद्या हेच करते नाही पोरं. तो तिकडं त्या औषधाचा.
ए, औषध जाऊ का ग? बघा औषध आली आता.
राहून दे, नको तो फोटो काढून.
चल जातो. तर चला मित्रांनो, एकदा घराकडे परत एकदा बघतो. अजून काय 10-15 दिवसांनी परत यायचंच आहे. हे आमचं KPLचं ग्राउंड, हे मंदिर. पण ऊन भरपूर आहे गावाला मित्रांनो, भरपूर म्हणजे प्रमाणाच्या बाहेर ऊन आहे. आणि आत्ता सध्या फेब्रुवारीचा महिना चालू आहे आणि अजून किती ऊन वाढेल त्याचा काय नियमच नाही. तर निघालो मित्रांनो, मागच्या वाडामध्ये आलोय आणि इकडे बघू शकता हे आंबे काढलेत विकायला, कच्च्या कैऱ्या. आणि धोंडूबाबा आता मला आंबे देत आहेत. हे बघा, तर ह्या धोंडूबाबांनी मला कैऱ्या दिलेत. ह्याचं मस्तपैकी आता लोणचं बनवायचं. चला जाऊ का? चल मग ते आहे, चला. ठीक आहे, बघू शकता दरवेळेस प्रमाणे परवाबाने मला थांबवलंय आणि ताकाच्या बॉटल भरून आणले. अहो मी तुम्हाला बॉटल आणली होती
अरे घ्या ना आता भरून दोन.
डायरेक्ट दोन. थांबा मी येतो बाहेर.
एक तुला दे, एक आमच्या तिकडे दे.
विशालला
हा. एक तू ना खुशी खुशी घे का.
<laughs> गावी आल्यावरती काय मिळतं तर हे मिळतं मित्रांनो, शुद्ध ताक, पाणी मिलावट नाही काय नाही, एकदम प्युअर ताक.
त्याचे तांदूळ पितो का?
तर मस्तपैकी पवाराबांनी थंडगार असं ताक दिलंय मला. आणि हे पाहू शकता हे दोन बॉटल्स दिलेत. तर चला पराबा भेटू, येतो आता 4-5 दिवसानंतर येईल परत.
ओके ओके, फिर भी मिलेगा.
चला जाऊ. <laughs> तर निघालो मित्रांनो गावातून, सगळ्यांना भेटत भेटत निघालो.
धन्यवाद.
आणि गावी आल्याच्या नंतर काय मिळतं तर मित्रांनो गावी आल्याच्या नंतर हे मिळतं, गावातल्या माणसांचं प्रेम आणि गावातील रानमेवा. आता धोंडोबाने आंबे दिले मला, परवाबांनी ताकाच्या दोन बाटल्या दिल्या. मस्तपैकी या रखरखत्या उन्हामध्ये ताकाचे दोन घोट पोटामध्ये गेल्यावरती एक जो आनंद मिळतो तो काय वेगळाच असतो. तर चला मित्रांनो निघालो आता गावातून.
मित्रांनो, निघालो आता पुण्याच्या दिशेने आणि जाता जाता जावळी गाव आहे, तर जावळीपाशी विजयदादाला सोडून आलो आहे मी. तर विजयदादाला आणि फॅमिलीला तिथून पिकअप करायचं आहे. तर चला मित्रांनो, भेटूया डायरेक्ट जावळीमध्ये आणि तिथून थेट पुण्याच्या रस्त्याला.